डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धुळे शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती स्मारकाच्या पाठीमागे असलेला विनोद वाईन शॉप हटवण्यात यावे या मागणीकरिता आज आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरलेला दिसून आला आहे. शहरातील ठिकठिकाणी आंबेडकरी जनसमुदायाच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात येऊन चक्काजाम आंदोलनही करण्यात आलं आहे. यावेळी घोषणाबाजी करत आंबेडकरी अनुयायांनी परिसर दणाणून सोडला होता. तर या आंदोलनास्थळी पोलीस प्रशासनही मोठ्या प्रमाणात तैनात होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील विनोद वाईन शॉप हटवण्यात यावे या मागणीकरिता गेल्या अनेक वर्षापासून पाठपुरावा सुरू आहे. सदर हे वाईन शॉप हटवण्यासाठी अनेक प्रकारचे आंदोलन, मोर्चे देखील करण्यात आला आहेत. मात्र तरी देखील प्रशासन याची गांभीर्याने दखल घेत नसल्याचा आरोप आंबेडकरी समुदायाच्या वतीनं करण्यात आला आहे. गेल्या 5 दिवसापासून आझाद समाज पार्टीचे आनंद लोंढे यांच्यासह काही पदाधिकारी व समाज बांधव अन्नत्याग करून बेमुदत उपोषणास बसले आहेत. मात्र तरी देखील प्रशासनातील अधिकारी पाहिजे तशी दखल घ्यायला तयार नाही. त्यामुळे आंबेडकरी समाजाचा रोष व्यक्त केला जात आहे, असा आरोपही आंबेडकरी जनसमुदायाच्या वतीनं करण्यात आला आहे. तर धुळे शहरातील आंबेडकरी बांधवांचा अस्मिता असलेला बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ विनोद वाईन शॉप हे गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. हे वाईन शॉप स्थलांतरित करण्यासाठी अनेक पक्ष, सामाजिक संघटना यांनी वारंवार जिल्हा प्रशासनाकडे हटण्याची मागणी केली आहे. मात्र जिल्हा प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे आंबेडकरी समाज हा आक्रमक झाला असून गेल्या अनेक दिवसापासून धुळे शहरात विविध प्रकारे आंदोलन केली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज धुळे शहरातील अनेक मुख्य रस्त्यांवर आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करताना दिसून आला आहे. तर अनेकांच्या नेतृत्वात शांततापूर्ण मार्गाने हे आंदोलन झालं आहे. आंबेडकरी समाजाच्या भावना विनोद वाईन शॉप विरोधात अधिकाधिक तीव्र होत असून धुळे जिल्हा प्रशासनानं लवकरात लवकर आंबेडकरी समाजाच्या भावना लक्षात घेऊन वेळीच विनोद वाईन शॉप स्थलांतरित करावे, अशी मागणी आता जोर धरत आहे. त्यामुळे धुळे जिल्हा प्रशासन आता विनोद वाईन शॉप स्थलांतरित करण्यासाठी काय पुढाकार घेते हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. अन्यथा येणाऱ्या काळात यापेक्षाही तीव्र आंदोलन केलं जाईल, असे आंबेडकरी समाजामधून भावना व्यक्त होत आहे.
धुळे जिल्ह्यातील संपूर्ण आंबेडकरी समाजाने 5-6 दिवस येतात धुळे शहरातील संपूर्ण आंबेडकरी समाजातील युवकांनी मोठ्या संख्येने धुळे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जो ठिय्या आंदोलन केलेला आहे विनोद वाईन शॉप हटवण्यासाठी, तर तो आम्ही 5 दिवसापासून उपोषणाला बसलेला आहोत. आम्ही सुद्धा या ठिकाणी याचा तीव्र निषेध करत त्या सगळ्या समाज तरुणांसोबत इथे आंदोलनात सहभागी झालेलो आहोत. आणि प्रशासनाने जर या आंदोलनाची तात्काळ दखल घेतली नाही आणि विनोद वाईन शॉप हटवण्यासाठी तात्काळ निर्देश देण्यात आले नाहीत, आदेश देण्यात आले नाहीत, तर याच्याहून तीव्र आंदोलन होईल. आणि मी ग्वाही देतो, आज आमचा उपोषणाचा 5वा दिवस आहे. 10 दिवस हो, 50 दिवस हो, जोपर्यंत आदेश मिळत नाहीत आम्ही हटणार नाहीत. आणि आता तर फक्त ही एक आगाज आहे, अजून सुरुवात आहे, बरंच काहीतरी होणं बाकी आहे. प्रशासनाने वेळीच आमच्या आंबेडकरी तरुणांना उग्र भावनांना लक्षात घ्यावे आणि हे त्वरित विनोद वाईन शॉप बंद करावे, ही मी प्रशासनाला जाहीर नम्र विनंती करतो, तसेच सूचनाही करतो. सगळ्यात मोठा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापेक्षा, त्यांच्या पावित्र्यापेक्षा जगातला कुठलाही शासन निर्णय, कुठलंही दारू दुकान मोठं नाही, हे लक्षात घ्यावं आणि त्वरित विनोद वाईन शॉप बंद करावं. एकच साहेब.
आज या ठिकाणी सावरकर पुतळ्याजवळ समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने 2 दिवसाआधी मागच्या सोमवारी देखील कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागील विनोद वाईन शॉप त्वरित हटवण्यात यावे. पण शासनाने कोणतीही दखल न घेता आज सर्व समाजाने ठरवलं होतं की चौका चौकात, वस्ती वस्तींमध्ये ठिय्या आंदोलन करून रास्ता रोको केला जाईल. आज त्या त्या पार्श्वभूमीवर नागसेनवाडी असेल, रमाबाई आंबेडकर नगर असेल, सिद्धार्थ परिसर, सिद्धार्थ कॉलनीचा परिसर असेल, चंदननगर परिसर, या सर्व परिसरातील नागरिकांच्या वतीने, आंबेडकरी समुदायाच्या वतीने नागसेन बोरसे नगरसेवक नैनाताई दामोदर यांच्या नेतृत्वाखाली आज सावरकर पुतळ्याजवळ रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या मागील जो विनोद वाईन शॉप आहेत, आंबेडकर चळवळीमधील खूप जणांनी त्या ठिकाणी आंदोलन करून देखील ते वाईन शॉप हटलेलं नाही आहे. आणि आज आम्ही आज सर्व आंबेडकरी समाजाने आज एकत्र येऊन आम्ही वाईन शॉप हटवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आणि विनोद वाईन शॉप हे जोपर्यंत हटणार नाही किंवा प्रशासन आम्हाला जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत आम्ही आमचे आंदोलन हे चालू ठेवू. आणि आज रोजी जो सिद्धार्थनगर व फाशीपूल एरियात जो रस्ता रोको केलेला आहे हा विनोद वाईन शॉप हटवण्यासाठीच आहे. आणि पूर्ण आंबेडकरी समाज हा एकत्र येऊन विनोद वाईन शॉपसाठी हा आम्ही हटवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो प्रशासनाला की तुम्ही आमची लवकरात लवकर दखल घ्या, अन्यथा आम्ही उपोषण आणि आमचे आणि आज रोजी जो आनंद भाऊ त्यांनी उपोषण केलेलं होतं किंवा आज रोजी ज्या ज्या लोकांनी या वाईन शॉपबद्दल मोर्चे काढले होते, आम्ही त्या सगळ्यांचं त्यांना सगळ्यांना पाठिंबा देऊन त्या समाजाचे पण शुक्रिया अदा करतो. आणि जोपर्यंत विनोद वाईन शॉप हटवलं जात नाही तोपर्यंत आमचे आंदोलन असे चालू राहणार आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
शहराच्या प्रत्येक चौकामध्ये आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरलेले आहेत. आम्ही देखील रेल्वे स्टेशन रोड, दसरा मैदान चौक या ठिकाणी आकाश भाऊ, विनोदांना केदार व आमचे बाकी सर्व सहकारी मित्र आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत. आमची मागणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागे जो विनोद वाईन शॉप आहे तो कायमस्वरूपी कारवाई होऊन बंद झाला पाहिजे. तो बंद होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन टप्प्याटप्प्याने अशाच पद्धतीने चालू राहील.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.